इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Mumbai येथे 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे सदर बाजार पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शूरवीरांना आदरांजली म्हणून हे सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना पोलीस आयुक्तांनी 26/11च्या हल्ल्याच्या आठवणींना उजाळा देत शहीद जवानांच्या पराक्रमाचे स्मरण केले. समाजाने देशरक्षकांच्या कार्याची सदैव कृतज्ञतेने आठवण ठेवली पाहिजे, असेही ते म्हणाले. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी पुढे सरसावले. रक्तदान करून त्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत सामाजिक बांधिलकी जपली. या शिबिरात नागरिकांनाही रक्तदानासाठी प्रोत्साहित करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे शहीद जवानांच्या स्मृतींना मानवंदना तर मिळालीच, शिवाय समाजातील रक्तदानाबाबत सकारात्मक संदेशही देण्यात आला.
26/11/2008 साली मुंबईवरती दहशतवाद्यांनी एक भ्याड हल्ला केला. त्यामध्ये आपले वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच इतर अंमलदार आणि नागरिक यांची त्यामध्ये ते शहीद झालेले आहेत. त्यानिमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्यानिमित्त आपल्या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री एम राजकुमार सर तसेच DCP zone sir तसेच DCP crime madam यांनी या ठिकाणी येऊन शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि त्यानिमित्त माननीय सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर बाजार पोलीस ठाणे येथे सर्व अधिकारी आणि पोलीस अंमलदार तसेच इतर नागरिक हे रक्तदान शिबिराचं कार्यक्रम आयोजित करून त्यांना आपण हे आदरांजली वाहत आहोत.